लालबागचा राजा सर्वात प्रसिद्ध गणेश मंडळ. ठिकाण लालबाग. लालबागचा राजा मुंबईतील सर्वात प्रसिद्ध गणेश मंडळ आहे, ज्याची स्थापना 1934मध्ये झाली. स्थानिक मच्छीमार आणि व्यापाऱ्यांच्या प्रार्थनेतून या मंडळाची निर्मिती झाली. तेव्हापासून हा राजा नवसाला पावणारा नवसाचा गणपती म्हणून ओळखला जातो. हे मंडळ दरवर्षी गणेशोत्सवाच्या वेळी गणपतीची भव्य मूर्ती तयार करते आणि हजारो भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. इतिहास आणि स्थापना. 1934मध्ये जेव्हा लालबाग परिसरातील कोळी व व्यापारी बाजारपेठ बंद होण्याच्या मार्गावर होती, तेव्हा त्यांनी गणपतीला नवस केला. त्यांच्या प्रार्थनेला प्रतिसाद म्हणून त्यांना एक जमीन मिळाली, जी आज लालबाग बाजारपेठ म्हणून ओळखली जाते. या घटनेनंतर सर्वसामान्यांच्या मदतीसाठी लालबागचा राजाची स्थापना करण्यात आली. गणेश मूर्तीची वैशिष्ट्ये. लालबागचा राजाची मूर्ती सुमारे 5 ते 6 मीटर, 19 ते 20 फूट उंच असते. लालबागचा राजा सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ हे मुंबईतील प्रमुख गणेश मंडळापैकी एक आहे. हे मंडळ दरवर्षी एका नवीन थीमवर आधारित सजावट करते, ज्याला भाविकांकडून खूप प्रतिसाद मिळतो. मंडळाची अधिकृत वेबसाईट आहे, जिथे दर्शनाची वेळ आणि इतर माहिती उपलब्ध असते. दर्शनाची वेळ: सामान्य दर्शन सकाळी 5 ते रात्री 11. चरणस्पर्श दर्शन सकाळी 6 ते रात्री 11. महत्त्व. लालबागचा राजा हा केवळ एक गणपती नाही, तर तो मुंबईतील गणेशोत्सवाचे प्रतीक बनला आहे, जो लाखो भाविकांच्या श्रद्धेचे आणि भक्तीचे केंद्र आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश दळवी.